खान बाण राजकारण संपले आहे. मुस्लिम समाज सेनेसोबत आला आहे. तसेच आमचा खान प्रवृत्तीला विरोध होता, समाजाला नाही. हिंदू आणि मुस्लिम दोघे गळ्यात गळे घालून उद्धवजींच्या नेतृत्वाखाली काम करत असेल तर आम्हाला आनंद आहे. आधी मुस्लिम समाजाचा धार्मिक उच्छाद होता म्हणून बाळासाहेब म्हणाले होते खान की बाण, हा उन्माद शिवसेनेने संपवलेला आहे. एनसीपीचे अजितदादा फार कडवट हिंदू आहेत, त्यांच्या मांडीला मांडी लावून आम्ही बसणार नाही, असं वक्तव्य आमदार अंबादास दानवे यांनी केलंय. पाहुयात.
संपलं ना, कोण नाही म्हणते, कबूल करतो आम्ही की आता मुस्लिम समाज मोठ्या प्रमाणात शिवसेनेसोबत आलेला आहे. आम्ही सांगितलं ना, खान प्रवृत्तीला आमचा विरोध आहे, खानाला नाही. कारण खानाच्या नावावर काही लोक देश विघातक राष्ट्रविरोधी कृत्य करतात, त्या प्रवृत्तीला आज पण विरोध आहे ना आमचा. त्या प्रवृत्तीला विरोध नाही अशातला कोण सांगितलेलं आहे? ती जी प्रवृत्ती त्याला विरोधच आहे. पण मुस्लिम आणि हिंदू जर गळ्यात गळा घालून जर काम करत असतील, या देशाची लोकशाही मजबूत करत असतील आणि उद्धवजीच्या नेतृत्वाखाली हे होत असेल तर याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे.
पण गेल्या 25 वर्षांपासून
इथल्याच आपल्या marathwada सांस्कृतिक मंडळावरून हा प्रश्न बाळासाहेबांनी विचारलेला होता, तुम्हाला खान पाहिजे की बाण
काय
पैकी बांध
पाहिजे?
बरोबर आहे ना? त्यावेळेस या शहरामध्ये मुस्लिम समाजाची एक धार्मिक उन्माद होता. ज्या शिवसेना प्रमुखांनी प्रश्न विचारला त्यावेळेस इथं या संभाजीनगरमध्ये मुस्लिम समाजाचा एक उच्छाद होता. मुस्लिमांची गुंडगिरी मोठ्या प्रमाणावर होती, काही काही गुंडांची, ती शिवसेनेने त्यावेळेस संपवलेली आहे आणि म्हणून त्या शिवसेना प्रमुखांनी हा प्रश्न विचारलेला आहे. त्यात काय चूक आहे?
आता संपलं खान आणि बाण.
हे पहा, आम्ही सांगितलं खानच्या प्रवृत्ती जी आहे तिला आमचा विरोध आहे, मुस्लिमांना विरोध नाही. सुस्पष्टपणे सगळ्यांसमोर सांगतो.
पण यावर तुमच्या विरोधकांकडून म्हणजे शिवसेनेचे प्रवक्ते म्हणतायत की तुम्ही आता मतासाठी लाचार झालेला आहात. तुम्ही हिंदुत्व म्हणत होते, आता हे तुमचं लाचार हिंदुत्व आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा फार कडवट हिंदुत्ववादी, त्याच्या मांडीला मांडी लावून बसता, आम्हाला शिकवायची गरज नाही.